Dhananjay Munde यांच्या अडचणी काही केल्या कमी होण्याचं नाव घेत नाहीये. वर्षाच्या सुरुवातीपासूनच सुरू झालेला गुंता सोडवता सोडवता मुंडेंच्या नाकी नऊ आल्यात. आता सुद्धा निवडणुकीच्या तोंडावरती जरांगेंच्या हल्ल्यावरील आरोपांवरती मुंडे निशाण्यावरती आहेत. मित्र पक्षांनाही त्यांच्या या काळामध्ये साथ सोडल्याचं पाहायला मिळतंय. पण आता भाजपनं त्यांच्या विरोधामध्ये आणखीन एक धक्कातंत्र वापरणार आहे आणि ते सुद्धा बहीण पंकजा मुंडेंना विरोधामध्ये उतरवून. त्यामुळे Dhananjay मुंडेंची मात्र मोठी गोची होणार आहे एवढं मात्र नक्की आहे. या निवडणुकीसाठी भाजपचं मुंडेंसाठीचं धक्कातंत्र नेमकं काय आहे पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. केंद्रामध्ये सत्ता, राज्यातल्या सत्तेत पक्ष मोठा भाऊ आहे. त्यामुळे जिल्ह्यातही पक्षाचे संघटन मजबूत करायचं यासाठी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सर्वच ठिकाणी स्वबळावरती लढवावी असा सूर भाजपचा आहे आणि त्याला केंद्राचाही पाठिंबा मिळालाय. त्यामुळे बीडमध्येही भाजप स्वबळावर लढणार हे निश्चित मानलं जातंय. तशी फिल्डिंगही भाजपने लावली. पंकजा मुंडे आणि सुरेश धस यांना मोठी जबाबदारी पक्षाने यावेळी निवडणुकीसाठी दिलेली पाहायला मिळते. बीडमध्ये राष्ट्रवादीनं आधीच स्वबळाचा नारा दिल्यामुळे भाजपलाही स्वबळाशिवाय पर्याय नाही, तर परळीतही पक्षाने स्वबळाचा पॅटर्न राबवावा असं पदाधिकाऱ्यांचं मत आहे. मात्र यावरती पंकजा मुंडे काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागले. पण जिल्ह्यात बीडसह परळी, आंबेजोगाई, माजलगाव, धारूर व गेवराई नगर परिषदांच्या निवडणुका होऊ घातल्यात. मंत्री पंकजा मुंडेंना पक्षाने जिल्ह्यात निवडणूक प्रभारी तर आमदार सुरेश धस यांना निवडणूक प्रमुख नेमलंय. मागच्या वेळी धारूर, गेवराई नगरपालिकेवरती भाजपची सत्ता होती, तर बीड, माजलगाव आणि परळी नगरपालिकेवरती राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात होत्या. आंबेजोगाई त्यावेळी राजकिशोर मोदी यांनी आघाडीच्या माध्यमातून नगरपालिका जिंकली होती. यावेळी अंबाजोगाई राष्ट्रवादी काँग्रेसच्या मोदी विरोधात स्वतः नंदकिशोर मुंदडा रिंगणामध्ये उतरण्याचं निश्चित मानलं जात आहे. तर गेवराईमध्ये सत्ता पालटासाठी अमरसिंह पंडित आणि विजयसिंह पंडित यांनी राष्ट्रवादीकडून ताकद लावत संघटन उभारलं आहे. मात्र भाजपनेही बदामराव पंडित आणि बाळराजे पवार यांची सांगड घातली आहे. येथून राष्ट्रवादीच्या शीतल दाभाडे यांच्या विरोधात भाजपकडून गीता पवार यांचं नाव अंतिम मानलं जात आहे. माजलगाव व धारूरमध्येही भाजप तसे मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या तुल्यबळ मानले जात आहे. धारूरमध्ये डॉक्टर स्वरूपसिंह हजारी यांच्या जोडीला आता माधव निर्मळ आलेत. मुद्दा आहे की परळी आणि बीड नगरपालिकेचा. बीडमध्ये मागच्या काही वर्षात वरिष्ठ नेत्यांचीच बीडमध्ये भाजप पक्षवाढीसाठी फारसे प्रयत्न केले नाहीत. अलीकडे जिल्हाध्यक्ष शंकर देशमुख, तालुकाध्यक्ष अशोक लोढा, देवीदास नागरगोजे या सगळ्या मंडळींनी समित्या, बूथ कमिट्यांच्या माध्यमातून पक्षाची घडी बसवण्याचा चांगला प्रयत्न चालवला आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस भाजपपेक्षा राजकीय बलवान असल्यानं पक्षानं स्वबळाचा नारा दिलाय. त्यात बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला अनेक जण मालक असल्यानं युतीची चर्चा करायची कोणासोबत हा मोठा पेच महायुतीतील रिपाई आणि इतर पक्षांसमोर आहे. युती करण्यापेक्षा स्वबळावर लढून संघटन आणखी मजबूत करायचे असाही दुहेरी मतप्रवाह बीडमध्ये आहे. परळीत मागच्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे पालकमंत्री असतानाही निवडणुकीत भाजपचा मोठ्या फरकाने पराभव झाला होता. दरम्यान महायुतीमध्ये दोन्ही पक्ष एकत्र आणि मुंडे भावंडांमध्ये असलेल्या दिलजमाईमुळे परळीत युतीबाबत स्थानिक पातळीवरती चर्चा सुरू झाली. तशी राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांची एकत्रित बैठकही झाली. त्यामुळे आता काय निर्णय होतोय, एकत्र लढतात भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस की स्वबळावरती लढतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु या सगळ्यांमध्ये धनंजय मुंडेंची कोंडी कुठेतरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावरती झाल्याचं पाहायला मिळतंय. कारण जरांगेबाबत दोघांच्या वेगवेगळ्या भूमिका आहेत. दोन दिवसांपासून मनोज जरांगे आणि Dhananjay Munde यांच्या वादाच्या पार्श्वभूमीवरती परळीतील भाजपचे स्थानिक पदाधिकारी स्वतंत्र लढ्याच्या प्रयोगाबाबत चाचपणी करत असल्याची माहिती आहे. पंकजा मुंडे यांनी अलीकडे जरांगेबाबत मवाळ भूमिका घेतली होती, तर Dhananjay Munde जरांगे यांच्या विरोधात अधिकच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे परळीतील युतीच्या चर्चेतून भाजप स्वबळाचा प्रयोग करत पदाधिकाऱ्यांची संधी आणि संघटन मजबूतीसाठी प्रयत्नात आहे. त्यामुळे आता येत्या निवडणुकीसाठी मुंडे कशी तयारी करतात हे पाहावं लागेल. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुमचं काय मत आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.